व सर्व पालकांच्या, सर्व शिक्षकांच्या व ग्रामस्थाच्या वतीनं त्या व्यक्तींना किंवा आपली मदत म्हणून आपण आज एक 100 किट शाळेकडून, त्याच्यामध्ये साड्या असेल, शाळेचा युनिफॉर्म असेल, वही असेल, पेन असेल व जे खायला लागणारं साहित्य असेल, हे आपण इथून घेऊन चाललेलो आहे. आम्ही सर्व मिळून सहकार्य करत आहे, आपणही सहकार्य करावे. आज या आपल्या बांधवावर वेळ आले, उद्या आपल्यावर येणार आहे. आपण एक मदतीचा हात सर्वांनी देऊया आणि त्या ज्या पुराला वेढा घातलेल्या गावातील मुलांना, माता भगिनींना, विद्यार्थ्यांना एक आशाचे किरण आपण दाखवूया आणि आपण एक छोटीशी मदत करूया, हीच सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. तालुक्यामध्ये सीना नदीचं पाणी 26 गावामध्ये शिरले आहे. त्या पूर परिस्थितीमध्ये सर्वांचं खूप नुकसान व हानी झालेली आहे. शेतकऱ्यांचं शेत वाहून गेलेलं आहे, मुलांची दप्तरं वाहून गेलेली आहेत.